विद्या सोमनाथ कदम.
बरं, मग दरवर्षी तुम्ही याच्या वारीसोबत असता कसं?
हो हो, दरवर्षी आमची दिंडी असते, आम्ही वारी सोबत असतो.
हा.
आणि मी थोरली जाऊ आहे, म्हणजे थोरली जाऊ आहे, ही माझी धाकटी जाऊ आहे. आम्ही दोघी जण सोबत असतो, एकत्र मिळून मिसळून स्वयंपाक वगैरे सगळं सगळं करतो.
करायचं वारकऱ्यांना सगळ्यांना वा, किती लोकांचा स्वयंपाक असतो हा?
वारकऱ्यांना खाऊ घालायचं. हो, आणि 300 माणसाचा स्वयंपाक असतो.
300 माणसांचा स्वयंपाक.
हो हो.
काय काय असतं याच्यामध्ये? मेनू कोण ठरवतं?
म्हणजे त्याच्यामध्ये मसाले भात असतो, मट्टा, चपाती, भात, भाजी, लाडू, असं वेगवेगळे पदार्थ आम्ही म्हणजे एक दररोज वेगवेगळे पदार्थ बनवायचे आणि खाऊ घालायचे.
रोज वेगळे वेगळे करायचं.
आणि आम्ही कसं जेवण ताजं ताजं घालतो, शिळ वगैरे अशी म्हणजे येत नाही, सकाळ संध्याकाळ नाही.
सकाळचं संध्याकाळ नाही घालायचं.
हो.
म्हणजे दोन्ही वेळेला वेगळा स्वयंपाक?
हो हो, दोन्ही वेळेला वेगळा स्वयंपाक असतो.
वेगळा, हो हो, वेगळा वेगळा.
बापरे! आणि किती लोक आहे मदतीला?
मदतीला भरपूर लोक असतात आणि आमच्या महिला ज्या आहेत ना, या सगळ्या सगळ्या आम्हाला मदत करतात.
भरपूर असतात.
अरे वा.
हो, बोलवलं की कुठलं काम पडून देत नाहीत. स्वयंपाक वगैरे, म्हणजे भाजी चिरायची काय असेल ते हाताला लागेल ते सगळ्या महिला काम करू लागतात.
काय दिसेल ते करायचं, आपल्या हात लागेल ते करायचं.
काय वाटतं तुम्हाला, काय ही सेवा देण्यामागे काय आहे तुमचं?
आणि एक सांगू का, आमचा पंढरपूरमध्ये मठ आहे.
मोठा आहे.
मठ असल्यामुळे आम्हाला ही सगळी सेवा करायला एवढी आवडते की बस. आणि आमचे सासरे हरिदास महाराज जनार्दन, हे आमच्या सासऱ्यांनी आम्हाला ही परंपरा आम्हाला घडवली पुढं. आणि आमची सासूबाई इंदुताई कदम ढवळीकर, आम्ही ढवळीकर आहोत.
त्यांनी तुम्हाला वारसा दिला पुढे.
आमच्या सासूबाई सुद्धा ह्याच्यात होत्या, जाऊबाई आमच्या थोरल्या जाऊबाई आमच्या वारलेल्या, त्या पण ह्याच्यामध्ये होत्या.
वा.
आम्ही तिघी जण जावा जावा होतो. ह्याच्यामध्ये आमचा संपर्क आला सगळा, त्याच्यामुळे आम्हाला पण आनंद वाटतो ह्याच्यामध्ये सगळं करायला.
पण या वारीचे हे दिवस एकदम भारलेले असतात, दुःख सगळं विसरून सगळे एकत्र
हो
हो,
येतात.
हो हो, एकत्र.
आम्हाला पाठीमागच्या घरच्यांची सुद्धा म्हणजे आहे त्यांची आठवण सुद्धा होत नाही घरची.
आठवण कुणाची येत नाही घरी. आपलं घर कुठं आहे काय काही नाही विचार
वा
21 दिवस आम्ही एवढ्या आनंदात असतो ना, आम्हाला घरच्यांची आठवण सुद्धा होत नाही भाई पाठीमागच्यांची.
करत पाहुणे रावळे.
वा वा.
हो, एवढा आनंद असतो.
आणि कुटुंबातले बरेच सगळ्यांचे संकट असतात, प्रॉब्लेम असतात, ते सगळे विसरून
हो हो,
ते सगळे
जातात.
विसरून जातात सगळे दुःख.
विसरून जातात. आणि आमचं सगळं पूर्ण सहकुटुंब आम्ही दिंडीला येतो, कुलूप लावून येतो आम्ही घराला.
हा. वा
छोटे छोटे सुद्धा बाळ आणले तिथे.
आमचे छोटी लहान मुलं वगैरे, ही आमची मुलं, तो
आणले.
सगळे.
हा मुलगा आहे, हा माझा मुलगा पखवाज वाजवतो
हो हो
अरे वा.
आणि ही मुलगी आहे माझी धाकटी. सगळ्यांचं हो.
सगळे मिळून तुम्ही पूर्ण कुटुंब वारीला जाता.
हो
हो हो, सहकुटुंब सहपरिवार.
हो. आणि दर त्या महिन्याला आमची मठात नाही कीर्तन भजन असते. माझे मिस्टर करतात कीर्तन.
हा.
हो.
म्हणजे आमचे धाकटे धीरत नाही, हे जे मिस्टर ते कीर्तन करतात महिन्याच्या वारीला, त्यांचं नाव संदीपान हरिदास कदम. आणि माझे मिस्टर आहेत सोमनाथ हरिदास कदम, माझे थोरले मिस्टर आहेत, ते पखवाज वाजवतात.
बाकीचे कीर्तन जातात करायला.
आज काय काय मेनू आहे स्वयंपाकाला ते सांगा.
आज चपाती, मसाले भात, मट्टा,
तुमची सगळी तयारी सुरू आहे.
वांग्याची भाजी, वांग्याची भाजी आळूची खतखत आहे.
हो हो, वांग्याची वांग बटाटा, आळूचं खतखत आहे.
केलंय आज.
तर हे पुण्यातला खास मेनू.
हो हो, पुण्याचा खास मेनू.
रस्त्याने वेगवेगळ्या मुक्कामाला वेगवेगळं असतं.
हो, वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळा पदार्थ.
आज केलेलं उद्या करायचं नाही, वेगळं करायचं.
आपण ते लोक जेवण घालतात ना, म्हणजे ते पंक्ती देतात आपल्याला, त्यांना आपण मेनू वेगवेगळे सांगायचे, ते सगळं आपल्याला मटेरियल आणून देतात आणि आपण तयारी करतो त्याची.
त्यांना आपण
पण तुमची स्वतःची विठ्ठलाची काय अनुभूती ते सांगा.
आम्हाला एवढा अनुभव आहे विठ्ठलाचा आणि आमच्या मठामध्ये आमच्या निळोबारायांची मूर्ती आहे आणि त्यांचा एवढा अनुभव आहे आम्हाला की काही नाही, आम्हाला त्यांच्यापासून आणि पांडुरंगापासून निळोबापासून आम्हाला काही कमी नाही आमच्या त्यांच्या आशीर्वादाने.
तुम्ही काय सांगाल? काय सांगाल?
ते हाय, ह्यांनी सांगितलं तीच मी. आम्ही सगळी जावा जावा
आम्ही दोघी जण जावा जावा, त्याच्यामुळे आमचं कसं आहे माहिती का, नाही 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 घरामध्ये सुद्धा तसंच आणि बाहेर सुद्धा आम्ही एकत्रच असतो,
गावागावात तरी म्हणा ना, आम्ही ते हे होते.
एकत्रच आहे आम्ही.
सहकुटुंब आहे आमचं एकत्र.
खूप म्हणजे चांगली परंपरा जपताय तुम्ही.
हो
हा हा, आम्ही पाच सासऱ्याचे
हो. आणि आमच्या मठामध्ये हे सगळे लोक महिन्याच्या वारीला येतात.
हा,
भजन कीर्तन महिन्याच्या वारीला चालतं, जेवण 50-60 माणसांचं जेवण असतं आमच्या मठामध्ये.
वा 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 वा, खूप छान. आजी काय सांगाल तुम्ही?
हे आमचे दिंडीचे, म्हणजे दिंडी
अध्यक्ष आहे.
अध्यक्ष.
सगळी सांभाळतात, अध्यक्ष आहेत, सगळं कुठलं
हा,
म्हणजे काय काम सांगतील ते करायचं सगळं, काय म्हणायचं नाही काय.
काम पडेल ना ते सगळं काम पडतं, ते नाही एवढे म्हणत नाहीत कुठल्या गोष्टीला.
मेन आचारी, मेन आचारी.
काय सांगता आजी, काय वाटतं तुम्हाला वारीला जाता तेव्हा?
बोला, सांगा की, म्हणजे
सांगा, बोला.
मला नाही येते.
जे वाटते ते बोला.
नाही.
ते कसं काय नाही बोलू शकत.
बोला की सगळे
नाही.
नाही, पण आमच्या दिंडीमध्ये ना सोय व्यवस्थित असते, लोकांना भरपूर लोक गेल्या वर्षी कमी होती त्याच्यापेक्षा जास्त डबल वाढली लोक ह्या वर्षी.
वाढली?
त्यांना सोय, आमची सोय अजून भरपूर वाढली. म्हणजे ते काय म्हणले, तुमची सोय चांगली असती, जेवण वगैरे चांगलं असतं, त्याच्यामुळे आम्हाला अनुभव आलेले, त्याच्यामुळे ते लोक सुद्धा त्यांच्या ह्याच्यानी ना 4-4 माणसं जास्त गोळा करून घेऊन आले जास्त. ते म्हणले बाबा नो या 276 दिंडीमध्ये एवढी सोय छान असते.
बकऱ्यांनी दिलेलो.
हो, हे आमचे मिस्टर महाराज.
आजी म्हणा ना, आजी म्हणा. आजी तुम्ही बोला ना, बोला ना तुम्ही.
काय मला म्हाताऱ्या माणसाला येते, बरं वाटतंय की,
काय कसं वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला ते सांगा.
आम्हाला दिंडी छान वाटत आणि आमची दिंडी छान आहे.
छान वाटतंय आम्हाला दिंडीत.
हो,
हो, आजवरती 150 माणूस होता, यंदा 200 माणूस आहे आमच्या दिंडीत.
बोला ना जरा.
विठ्ठलाला काय मागणं यावर्षी?
या विठ्ठलाला मागतो की आमची दिंडी अजून मोठी होऊ दे, एवढंच मागत असतो आम्ही.
वा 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 वा.
हा.
आजी, दरवर्षी जाता तुम्ही?
होय.
हो, किती वर्षापासून वारी करता?
3-4 वर्ष झालं करते.
हो, कसं वाटतं तुम्हाला?
हो, चांगलं आम्हाला बरं वाटतंय.
हो, बरं.
हो.
आता हे सगळं स्वयंपाक एकत्र करणं, एकत्र राहणं, हे कसं वाटतं तुम्हाला?
हा, छान वाटतंय.
लय आवडते.
काय घरचं ध्यानच होत नाही, घेतच आपलं असंच मिसळून राहावं वाटतंय.
हो,
पाठीमाग संसार सगळं विसरते.
त्याला काय
सगळं विसरलं,
पाठीमाग कोण हाय आपलं, मुलं बाळ संसार घर प्रपंचात कोण सुद्धा
कोण नाही, काय नाही.
आठवण येत नाही.
आठवण येत.
अजिबात नाही.
ते आता आईन बाप हे काही इथं गोळा झालेले सगळे इथे आपले.
ह्याच्यातच गुण राहते.
सगळं आहे.
हा, तेच करायचंय आपल्याला.
अजिबात कुणाची आठवण येत नाही. मग आपलं घर माग आहे असं कुणाला वाटत नाही.
हा, बघा
आपल्या घरात काय चाललंय माग, काय करते ती अजिबात.
काही फरक पडेल.
मी पहिल्यांदाच आली.
पहिलं वर्ष आहे तुमचं, कसं वाटतंय?
हा, पहिलंच वर्ष. एकदा तरी सोहळा बघावा.
आणि ताई आमची ना ही दिंडी तुकाराम महाराजांची दिंडी आहे,
हा, बर
कशी आहे?
तुकाराम महाराजांच्या संस्थेची दिंडी आहे ही.
बर.
मग आज संगीता बोला.
आणि ह्या आमच्या जाऊबाईच आहेत.
हा, बोला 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 बोला. द्या त्यांना द्या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला.
हॅलो, रामकृष्ण हरी मॅडम. आमचा पंढरपूरमध्ये मठ आहे. तुकाराम महाराजांचे शेवटचे वंशज निळोबाराय आहे, त्यांची गादी आमच्याकडे आहे पंढरपूरला. हा, आणि हे तिथं दोन धीर असतात, ते सगळं चालवतात तिथं. कीर्तन, प्रवचन, भजन, पारायण, सगळे सततचे कार्यक्रम जे असतात ते चालवले जातात आणि त्यातून वारकऱ्यांना सुख मिळतं. वारकरी आले की एक माहेराला आल्यासारखं एक 4-5 दिवस रिलॅक्स मध्ये राहतात. हा.
पण अनेक वर्षापासून तुम्ही सेवा करताय वारकऱ्यांची, तुम्हाला स्वतःचा विठ्ठलाचा काय अनुभव आहे, कसं वाटतं?
हो. मॅडम, आता अनुभव सांगायचे म्हणलं तर खूप आहेत. आम्ही वारीतून चालत चाललो होतो. माझी आई वयस्कर आहे, घाटातून चढता येत नव्हतं माझ्या आईला. आता मी खाली बसते म्हणली आई माझी. बसते म्हणल्यानंतर मी म्हणलं, अगं थोडं पुढे गेलं की बस तू आता सावलीला. तर एक एकदम वयस्कर व्यक्ती आली आणि इतकी इतकी सावळी होती ना ती व्यक्ती, आणि कपडे मळलेले, पिशवी नाही हातात, काय नाही, उपरणं टाकलेलं आणि इतकी वयस्कर. ती म्हणली, मावशी तुला चालता येत नाही का ग? चल मी तुझ्या बोटाला धरून येतो. आमच्या आईला बर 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 म्हणून ना वरती चढवलं. अक्षरशः त्याच दिवशी म्हणलं मला माझा पांडुरंग भेटला. हा, पूर्ण तिचा पाय न दुखता त्यांनी बोटाला धरून घाटाच्या वरती सोडलं आणून, आणि भरभर ती बारक्या बाळासारखं चालत त्याच्याबरोबर ती वरती चढली. हा, हे विठ्ठलाचं रूप त्या सावळ्यानं मला दाखवलेलं आहे. त्यामुळं मला काहीही नको आता, तो माझ्या बरोबर आहे. हा हा.
रामकृष्ण.
सगळे मिळून म्हणा, सगळे मिळून म्हणा.
अभंग चांगला म्हण.
माझा रंग तुझे कोणी म्हणे ना मायाची धनी. माझा रंग तुझे कोणी म्हणे ना मायाची धनी. माझा रंग तुझे कोणी म्हणे ना मायाची धनी. ए ग विठाबाई माझी पंढरीची आई. ए ग विठाबाई माझी पंढरीची आई. ए ग विठाबाई माझी पंढरीची आई. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातून तारणे माधवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा.